हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ट्रेंडिंग असे जे म्हणजे चौरंगावरती वगैरे कशावरती वगैरे ठेवण्यासाठी शोपीस असे आपण बनवणार आहोत, जे की swastik ट्रेंडिंग चालू आहे डिझाईन. त्यासाठी मेजरमेंट इथे मी दाखवत आहे. 12चा मी रुंदी घेतलेली आहे आणि उंची आपण 5ची घेतलेली आहोत आणि सेंटर त्यामध्ये आपण 12चा जो रुंदी आहे त्याची सेंटर आपण 6 काढून सेंटरमध्ये swastik काढून घेतलेली आहे. या ठिकाणी व्हिडिओ जरा फास्ट केला आहे, कारण प्रत्येकाला व्हिडिओ बघायचा कंटाळा येत असतो, त्यामुळे मी थोडंसं फास्टच पळवले आहे. पण जे कोणी व्हिडिओ पाहत असतात ते लाईक करत नाहीत. प्लीज लाईक करा. तुमच्या प्रोत्साहनानेच मला व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा भेटते. तुम्ही जे काही कमेंट करतात, जे काही बोलतात त्याबद्दल मला थोडंसं उल्हास येतो की असं आपण की व्हिडिओ टाकत जावेत, कोणाला आपल्यामुळे कुणाला तरी फायदा होतो. त्यामुळे प्लीज लाईक आणि कमेंट करत चला, जेणेकरून मलाही प्रेरणा भेटेल, कोणीतरी व्हिडिओ पाहते आणि त्यांना आपला फायदा होतो. त्यामुळे तर या ठिकाणी मेजरमेंट तर मी सांगितलेलं आहे, परत सांगते मी. उंची येथे मी 5 घेतलेली आहे आणि रुंदी 12 घेतलेली आहे आणि रुंदीचा सेंटर काढून त्यामध्ये आपण 12चा रुंदी आहे तर त्याची हाफमध्ये कोणती डिझाईन होती ती 6 घेतलेली आहे आपण आणि 6मध्ये आपण swastik बनवलेला आहोत. या ठिकाणी कलर आपण कोणतेही यूज करू शकतो. येथे मी रेड आणि पहिले येलो कलर यूज करणार होते, पण मी या ठिकाणी आता रेड आणि व्हाईट कॉम्बिनेशन घेणार आहे. कोणतेही कॉम्बिनेशननुसार तुम्ही हे डिझाईन तयार करू शकता. कोणतीही कॉम्बिनेशन केल्यानंतर डिझाईन खूपच ॲक्टिव्ह आणि छान दिसेल. जसे की आता म्हणाय गेलं तर मकर संक्रांत वगैरे येत आहे, त्याच्यामध्ये वाण वगैरे देण्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही हे वाण म्हणून पण स्वतः ठेवू शकतात किंवा अजून ट्रेंडिंग डिझाईन आहे जे की मी तुमच्यासोबत नवीन नवीन शेअर करणार आहे. जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुमची व्हिडिओ टाकल्यानंतर नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल. आणि तुम्हाला नवीन डिझाईन कोणती पाहायला आवडेल त्याबद्दलही मला कमेंट करून सांगत चला, मी त्या व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत जाईन. तर या ठिकाणी मी पूर्ण म्हणजे बॅकग्राऊंड पूर्ण आपण रेडनं मी पट्टी कलर करून घेत आहे आधी, त्यानंतरच वरतून आपण swastik काढणार आहोत. तर या ठिकाणी मी आता पट्टी पूर्ण करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी पूर्ण पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर याचा आपण सेंटर येथे 6 काढून घेतलेला आहे आणि उंचीमध्ये पण 5चा 2.5 असा सेंटर मधोमध घेतला पाहिजे, जेणेकरून जे swastik आपण काढतो ते खालीवर होता कामा नये. जर याचा ट्रेसिंग पेपरही जर कोणाला हवा असेल तर तोही मला कमेंट करू शकतात, त्यांना मी ट्रेसिंग पेपर पण अवेलेबल करून देईल. तर अशा पद्धतीने मी बघा swastik काढून घेतलेले आहे. त्यानंतर साईड साईडने 2 पट्ट्या पण ओढून घेतलेल्या आहे. डिझाईन पूर्ण झाल्यानंतर खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि ॲक्टिव्ह दिसेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि वाण म्हणून पण बेस्ट ऑप्शनच आहे, तुम्ही नक्की हे डिझाईन ठेवू शकता.
तरी पहा, अशा पद्धतीने मी सगळीकडे swastik आणि पूर्ण डिझाईन आता पूर्ण करून घेतलेला आहे. तर लुक पाहू शकतात, फायनल लुक किती छान आलेला आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली काय नाही एक नक्की कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट डिझाईन बघायला कोणती आवडेल त्याबद्दलही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.